काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाच.
पदासाठी नेत्याच्या मागे-पुढे करणं माझा स्वभाव नाही, माझे दोन नंबरचे धंदे नाहीत, तानाजी सावंतांचे बंधू कडाडले. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी अखेर आपली भूमिका स्पष्ट करत भाजप प्रवेशाची घोषणा केली आहे. गणेशोत्सवानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर पदासाठी नेत्याच्या मागे-पुढे करणं माझा स्वभाव नाही, माझे दोन नंबरचे धंदे नाहीत, असा हल्लाबोल देखील शिवाजी सावंत यांनी केला आहे. शिवसेनेत संपर्क प्रमुखपद भूषवणाऱ्या शिवाजी सावंत यांनी पक्षातील अंतर्गत कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत भाजपकडे वळण्याचे कारण सांगितले. मी संपर्कप्रमुख असताना माझ्या तालुक्यातील तालुकाप्रमुख व शहरप्रमुखांची निवड माझ्या अनभिज्ञतेत झाली. जिल्ह्यातील संपर्कप्रमुख हे महत्त्वाचे पद असूनही मला न विचारता असे निर्णय घेतले गेले. त्यामुळे अशा वातावरणात काम करणे मला योग्य वाटले नाही, असे ते म्हणाले.
राजीनामा दिल्यानंतर आपली भूमिका तुम्ही स्पष्ट केली आहे. कधी प्रवेश होणार?
शिवसेनेचा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर आम्ही पंधरा दिवस थांबलो होतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विचार त्यांच्याशी विचारविनिमय करून सगळ्यांना विश्वासात घेऊन ज्यांनी माझ्याबरोबर सर्वांनी राजीनामे दिलेत माझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही सगळेजण पंधरा दिवस थांबून विचारविनिमय केला आणि कार्यकर्त्यांचं ज्या ठिकाणी चांगलं होईल, भलं होईल, त्यांचं हित होईल, त्यांच्या भागातील वार्डाचे असतील, तालुका पंचायतचे असतील, ग्राम गावाच्या ह्याच्या कामं लेवलची असतील, जिल्हा परिषदमधली काही कामं असतील, अशी कामं होणार असतील तर आपल्याला सत्ताधारी पक्षामध्ये गेल्याशिवाय गत्यंतर नाही, असं सर्वांचं मत आलं. त्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून पुन्हा शेवटी एक पंधरा दिवसानंतर मिटिंग घेतली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी तुमची सर्वांची पत्रकार परिषद घेऊन ती भूमिका आमची जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. त्या दरम्यान मी पालकमंत्री साहेबांना भेटलो, गोरे साहेबांना. त्याच्यानंतर परवा आपले मुख्यमंत्री साहेब आले होते आणि त्यांनाही विमानतळावर त्यांची माझी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं मी तुम्हाला निश्चित वेळ देईन, मुंबईला तुम्ही या, आपण सविस्तर चर्चा करू. अशी आमची चर्चा झाल्यानंतर त्यानंतर आता आज गोरे साहेबांनी मला निरोप दिला होता, आज आपण भेटूया आणि चार गणपतीनंतर वेळ देणार आहेत मला ते मुख्यमंत्री साहेब, आणि त्यानंतर मग कार्यक्रम कधी घ्यायचा हे आम्ही ठरवणार आहोत.
कार्यक्रम घेऊन ठरवणार आहात का मुंबईला जाऊन त्या प्रवेशाचा?
कार्यक्रम माढ्यामध्येच होणार आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होणार.
चाळीस पदाधिकारी प्रवेश करतात का आणखीन काय आणखीन?
माझ्याबरोबर ज्या सर्वांनी राजीनामा दिले ते सर्वजण माझ्याबरोबर आहेत.
तर नेमकं असं काय झालं शिवसेनेमध्ये? खरं तर तुम्ही सगळे आनंदी होतात, अं, सगळं झालं व्यवस्थित सुरू होतं, मग आता काय बिघडलं असं की अचानक तुम्हाला प्रवेश करावा लागला?
मी तुम्हा सर्व पत्रकारांना एक विनंती करतो, तुम्ही सर्वांनी वाचलेलं आहे, शिवसेनेमध्ये संपर्क प्रमुख पद हे असं असतं की जे जिल्ह्यातले जे इतर पदाधिकारी नेमायचे असतील तर ते नेमत असताना संपर्क प्रमुखाला विश्वासात घेऊन त्यांना विचारून या कार्यकर्त्याच्या मागे किती माणसं आहेत, याला हे पद दिले तर हे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात का, याची निदान माहिती तरी घेतली जाते. तर मला परस्पर माझ्या परस्पर ज्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या मी मानू शकतो, ठीक आहे, ते माझ्यापेक्षा चांगले काम करत असतील, परंतु माझ्या तालुक्यातला तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख मला न विचारता जर ते नेमत असतील, याचा अर्थ आपण त्या पदावरती चिकटून राहणं हे माझ्या स्वभावात बसणारं नव्हतं. कारण आम्ही स्वाभिमानी माणसं आहे. कोणाच्या पुढं पुढं करणं आणि पदासाठी सारखं हेलपाटं मारणं आणि त्यांच्या चेहऱ्यासमोर राहणं असं नाही. मी सर्वसामान्य कार्यकर्त्यात राहणारा माणूस आहे, सर्वसामान्य लोकात सगळ्यात मिसळणारा माणूस आहे. त्यामुळे मला जास्तीत जास्त काळ मला मुंबईला जाता येत नाही, मी मुंबईला जात नसतो. मिटिंग असेल तरच मी जातो, इतर वेळी मी कुठेही मुंबईला जात नसतो. माझे कुठलेही दोन नंबरचे धंदे नाहीत किंवा काही नाही, माझं कुठल्या ठेक्याचं कॉन्ट्रॅक्ट नाही, काही नाही. एक साधा सरळ माणूस आणि तीस बत्तीस वर्षे शिवसेनेमध्ये काम केलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, ज्यांना बाळासाहेबांचा आशीर्वाद मिळाला, दिघे साहेबांच्या सहवासात काम करायला मिळालं, शिंदे साहेबांच्या बरोबर काम करायला करायला मिळालं. कारण शिंदे साहेब, मी, संजय राठोड साहेब आणि अनिल खोचरे आम्हा चौघांना एकाच दिवशी जिल्हा प्रमुख पदाचं पत्र आम्हाला दिलं होतं, नेमणुका झाल्या होत्या. त्यामुळं मी शिवसेनेत इतकी वर्ष काम करत होतो. शिवसेनेतली जी शिस्त आहे, जी पद्धत आहे ती सगळी आम्हाला माहिती होती आणि ती हल्ली थोडीशी विस्कळीत झालेली आहे आणि कार्यकर्त्यांचं कोंडाळं त्याच्यामध्ये नेते मंडळी अडकलेली आहेत आणि त्यांना खालती लक्ष द्यायला म्हणजे त्यांचं काय काम आहे मला माहीत नाही, परंतु माझ्या बाबतीत असं घडल्यानंतर मी हा निर्णय घेतला की आपण राजीनामा देऊन या पदापासून दूर राहावं, असा निर्णय घेऊन मी राजीनामा दिला.
माजी मंत्री तानाजी सावंत साहेबांचं काय?
तानाजी सावंत यांचा जिल्हा आणि क कर्मभूमी ही धाराशिव आहे आणि माझी कर्मभूमी ही सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळं माझ्या इकडं मी काय करावं हे ठरवण्याचा निर्णय माझा अधिकार तो माझा आहे. त्यामुळे त्यांचा याच्याशी काहीही संबंध नाही.
तुम्ही राजीनामा दिल्यानंतर मग ते आता ऍक्टिव्ह दिसतात शिवसेनेत.
आता ते आमदार आहेत शिवसेनेचे, त्यामुळे ते ॲक्टिव्ह राहणार, कारण त्यांना पुन्हा पुढची निवडणूक लढवायची असेल.
तर तुम्ही आता बोलताना सत्ताधारी पक्षात जायचं म्हणजे असं ठरवलं होतं. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं पण तुम्हाला बोलवणं आलं होतं. संजय मामा शिंदेनी फिल्डिंग लावली, ते काय
हो, ते काय माझ्या एकट्याच्या मनावर नाही, जे सगळे कार्यकर्ते सांगतील त्याच्यावरती हा निर्णय असतो.
त्यांच्याकडनं बोलवणं आलं होतं का राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडनं?
नाही, त्यांच्याकडनं माझ्या मुलाकडेच निरोप आला होता संजय मामाच्या तर्फे. म्हणजे ठीक आहे, विचार करूया, सगळ्यांच्या समोर हा विषय मांडूया. आम्ही सगळ्यांच्या समोर तो विषय मांडला. सर्वांची चॉईस अशी होती की आपण भाजपमध्ये जावं, तो निर्णय झाला.
तर भाजपमध्ये ऑलरेडी भरपूर गर्दी झालेली आहे असं म्हटलं जातं. कुठंतरी जुन्या कार्यकर्त्यांवर म्हणजे बर्डन येईल, जुन्या कार्यकर्त्यांची नाराजगी आता येईल असं देखील चर्चा आहे.
ज्यांना काम करायचं आहे, लोकांमध्ये मिसळायचं आहे, लोकांच्यामध्ये जायचं आहे आणि ज्यांच्या मागं लोक आहेत त्याला वरच्या पक्षामध्ये किती गर्दी आहे आणि काय आहे त्याच्याशी काय देणं घेणं नाही. जे आपण काम चांगलं केलं तर वरिष्ठ निश्चित आपल्याकडे लक्ष देतील. आपण कामच करायचं नाही आणि नुसती गर्दी करायची यालाही अर्थ नाही.
कधी ठरला मग पक्ष प्रवेश?
आता सांगितलं की आता तारीख वेळ ठरेल.
महेश साठे, महेश, तुमची नाराजगी महेश साठेंवर आहे?
माझं कोणा मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, मी आज कोणाची नाराज नाही, काही नाही. आम्हाला जे वाटलं ते आमच्या आम्ही केलं. ओके.